हा पूर्व वाद माझ्यासाठी नवीन नाही तुम्ही तीनदा माझा आमदार म्हणून निवडून आहात मी तुम्ही कधीच विसरू शकणार नाही तुमचे उपकार आहे आणि आज 皆さん。 रावा महिना दोन बंदी मोदीजींनी केली त्याचा फायदा होणाराही झाला म्हणून उतरला नाहीये झाले वाटत तुमच्या बघाला बघा वाटत बघा झाले वाटते मग दहा वर्ष लागली तो आहात आपण विधानसभेत पण त्या ठिकाणी उत्साह आहे इकडे गजमजी आहेत राहुल गांजी जी आहेत बोलीजी आहेत सगळ्यांना माहिती आहे बऱ्याच उच्चपैकी जणांना माहिती आहे

Okay.